जय हिंद भावी पोलीस विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मुंबई शहरचं जे पुरुष उमेदवारांचं आहे, मुलांचं ग्राउंड आहे, ते केव्हा सुरू होणार आणि या तारखेला ग्राउंड तुमचं सुरू होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. संपूर्ण तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजेल. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या दिवशी म्हणजेच एकतीस तारखेला दोन हजार विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहे. त्यानंतर पोलीस शिपाई चालक या पदाचे ग्राउंड सुरू असताना सात तारखेपासनं महिलांचे पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड सुरू झाले, पण अजूनपर्यंत पुरुष उमेदवारांचे पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड सुरू झाले नाही. त्याचे कारण म्हणजे की स्टार्टिंगला फक्त दोन ग्राउंडवर भरती होत आहे विद्यार्थी मित्रांनो. नायगाव पोलीस मुख्यालय मैदानावर महिलांचे आणि मरोड पोलीस मुख्यालय मैदानावर पुरुषांचे ग्राउंड सुरू होत आहे, सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तीन जे ग्राउंड आहे उर्वरित ते केव्हापासून सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, जे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक आठचा आहे, अकराचा आहे आणि मुंबई विद्यापीठ कालीन मैदान जे ग्राउंड आहे ते पंधरा फेब्रुवारीपासून ग्राउंड सुरू होत आहे. तर बघा, आता सध्या दोन ग्राउंडवर भरती सुरू आहे आणि त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला आणि दुसऱ्या दिवशी हजार विद्यार्थी घेतले, त्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी पंधराशे विद्यार्थी प्रति ग्राउंडवर घेतलेले विद्यार्थी मित्रांनो. पाचव्या आणि सहाव्या दिवशी सतराशे पन्नास विद्यार्थी घेतलेले आणि आज आणि सात दिवसापुढे दोन हजार विद्यार्थी प्रति ग्राउंडवर घेतलेले आहे. तर बघा, यामध्ये संपूर्ण कॅल्क्युलेशन आपण काढलेलं आहे. तर बघा, पहिल्या दिवशी दोन हजार विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन हजार, तिसऱ्या दिवशी तीन हजार, चौथ्या दिवशी सुद्धा तीन हजार, त्यानंतर पाचव्या दिवशी तीन हजार पाचशे, त्यानंतर सहाव्या दिवशी तीन हजार पाचशे आणि सात दिवस कंटिन्यू जे दोन हजार विद्यार्थी प्रति ग्राउंडवर घेण्यात येत होते, म्हणजेच एका दिवशी चार हजार विद्यार्थी बघू शकता इथे. तर ते नऊ दिवस होतात, सात नऊ गुणीला चार हजार केला आपण तर छत्तीस हजार विद्यार्थी होतात. आणि या सर्वांची तर चौदा तारखेपर्यंत इतक्या विद्यार्थ्यांचं तुमचं ग्राउंड कंप्लीट होतं विद्यार्थी मित्रांनो, चौदा तारखेपर्यंत. आणि पंधरा तारखेपासून आपण बघू शकता की तीन ग्राउंड आणखी सुरू होणार आहे. तर पंधरा तारखेपासून आपण जर बघितलं तर तर पहा, त्या नियमानुसार जर पहिल्या दिवशी पकडले आपण तर तीन जे नवीन ग्राउंड सुरू होणार आहे. तर बघा, त्यामध्ये एकूण सहा दिवस ग्राउंड चालणार आहे. त्या पद्धतीने सुरुवातीला एक हजार विद्यार्थी प्रति ग्राउंड पकडले आपण तर पहिल्या दिवशी तीन हजार बोलवणार, जे नवीन तीन ग्राउंड सुरू होणार आहे. त्यानंतर त्याच नियमानुसार पहिल्या तीन दिवसा दोन दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे की हजार बोलवणार आहे, मग पंधराशे बोलवणार आहे आणि मग सतराशे पन्नास बोलवणार आहे. तर त्या नियमानं जर आपण त्या कॅल्क्युलेशननं जर काढले तर पंचवीस हजार पाचशे विद्यार्थी हे कंप्लीट होतात त्या तीन ग्राउंडवर, जे नवीन ग्राउंड पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे. आणि त्याचसोबत जे पंधरा तारखेपासनं पुढे सहा दिवस आपण पकडले तर वीस तारखेपर्यंत सोबतचे जे ग्राउंड आहे नायगावचं आणि मरोडचं, तर तिथेसुद्धा त्या नियमानुसार, म्हणजेच कोणत्या नियमानुसार की दोन हजार नियमानुसार या ग्राउंडवर चालू होईल. कारण की इथला जो दिवस आहे तो सात चौदा तारखेच्या नंतरचा दिवस आहे, म्हणजेच त्या या ग्राउंडला खूप दिवस झालेले आहे, म्हणून इथे दोन हजार दोन हजार विद्यार्थी हे घेण्यात येईल. म्हणजेच इथे विद्यार्थी सहा दिवसात चोवीस हजार होईल आणि तिथे पंचवीस हजार पाचशे असे दोन तीन ग्राउंड असल्यामुळे तिथे तितके. तर बघा या सर्वांची जर आपण टोटल बघितली तर किती होते, एक लाख च्या वर विद्यार्थी मित्रांनो होत आहे. ठीक आहे, एक लाख पंचवीसशे जवळपास याची टोटलिंग होत आहे. आणि आपण जर बघितलं या टेबलनुसार तर फरवरी महिन्यामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे उमेदवारच हे घेणार आहे. म्हणजेच यांनी संडेची सुद्धा सुद्धा सुट्टी वगैरे घेतली आहे वाटते यामध्ये. तर आपण सुट्टी न घेता त्यामध्ये कॅल्क्युलेशन केलेलं आहे, तर त्यामध्ये मायनस करावं लागेल आपल्याला. तर बघा इथे चोवीस तारखेला जे बारा तारखेचं ग्राउंड होतं चालक या पदाचं, ते चोवीस बारा तारखेला जे होतं ते चोवीस तारखेला घेण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर शेवटच्या दिवशी कोणतं पण ग्राउंड घेत असते, जे राहिलेलं आहे ते शेवटच्या दिवशी घेत असतं. तर बघा तुमचं या कॅल्क्युलेशन जर बघितलं आणि बघू शकता इथे जे नायगावचं ग्राउंड आहे इथे पुरुषांचं मैदानी चाचणी घेऊ शकत नाही, कारण की इथे आपल्याला माहिती आहे की इथे स्पेशल महिलांसाठी ग्राउंड ठेवण्यात आलेलं आहे. कारण की दोनशेचा ट्रॅक आहे तिथे, दोनशेच्या ट्रॅकने चार राऊंड मारावं लागतं आहे इथे आठशे मीटरसाठी. तर सोळाशेसाठी कुठं पण आपल्याला जर भरती करायची आहे किंवा काढायची आहे तर चारशेचा ट्रॅक असतो, त्यामुळे इथे पुरुष उमेदवारांचं इथे ग्राउंड घेऊ शकत नाही. म्हणजेच इथे चालकचं जरी या महिला उमेदवारांचं झालं असेल तरी पण इथे पुरुषांचं चालकचं न घेता इथे शिपायाचं घेतलं, त्यामुळेच इथे मैदानी चाचणी ही सुरू राहावी म्हणून इथे महिलांची संख्या चालक या पदासाठी कमी होती, म्हणूनच महिलांचं ग्राउंड हे शिपाई या पदासाठी सुरू झालेलं आहे. तर यामध्ये महिलांचं सुरू होण्याचं कारण हे सुद्धा असणार आहे. तर बघा आपण जर बघायला गेलो तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी एक लाख सतरा हजार आठशे चौवेचाळीस इतके फॉर्म आले आहे आणि शिपाई या पदासाठी पाच लाखच्या साडेपाच लाखच्या वर पावणे सहा लाखच्या जवळपास इतके फॉर्म आलेले आहेत. तर यामध्ये तर आपण जर बघायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो आपली ही संख्या एक लाखच्या वर जी चालकसाठी आहे त्यामध्ये महिलांचं पूर्ण झालेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर पुरुष उमेदवारांचं हे सुरूच आहे, पुरुष उमेदवारांचं हे सुरूच आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे चालक या पदासाठी जास्त अर्ज आले असल्यामुळे पुरुष उमेदवारांचे हे चोवीसपर्यंत तुमचं चालू शकतं विद्यार्थी मित्रांनो आणि त्यापुढे सुद्धा चालू शकतं. तर तुमची जे शिपाई या पदासाठी मैदानी चाचणी ही जवळपास सुरू होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. चोवीस तारखेपासून तुमची सुरू होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई या पदासाठी पुरुष उमेदवारांसाठी, कारण की ग्राउंडसुद्धा पाच ग्राउंड सुरू होत आहे आणि चोवीस तारखेपर्यंत सर्व ग्राउंडची कॅपॅसिटी ही म्हणजे कॅपॅसिटीनुसार म्हणजेच त्यांच्या नियमानुसार दोन हजार प्रति ग्राउंड घेणं सुरू होऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. एकवीस तारखेपासनं जे तीन ग्राउंड सुरू होईल त्यावर आणि इथे तर सुरूच आहे विद्यार्थी मित्रांनो आता सुद्धा. तर तुमचा हॉल तिकीट हे विद्यार्थी मित्रांनो पाच ते सहा दिवस आधी येऊन जाईल, जेव्हा तुमचं शिपाई या पदाचं ग्राउंड राहील त्याआधी. आणि पहिल्या दिवशी पासून तुमचं ग्राउंड हे जवळपास दोन हजार विद्यार्थी बोलवण्यात येईल, कारण की प्रत्येक ग्राउंडला त्यांना माहिती होऊन जाईल की किती वेळात किती विद्यार्थी हे आपण काढू शकतो ग्राउंडमधून, क्लिअर करू शकतो, विद्यार्थी किती हजर राहतात किती अबसेंट राहतात त्यानुसार त्यांना माहिती होऊन जाईल. म्हणूनच शिपाई या पदासाठी पुरुष उमेदवारांसाठी दोन हजारच्या रेंजनेच प्रत्येक दिवशी सुरू राहील. तर तुमचं जे पुरुष या पदासाठी जवळपास चोवीस तारखेपासून तुमचा ग्राउंड सुरू होऊ शकते, हा एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.